Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुखेड नांदेड. कनिष्का ॲग्रो सर्व्हिसेसच्या भव्य उद- शुभारंभ मांजरी फाटा बहाराली, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. उज्ज्वलाताई अरुणराव पत्रे, महिला काँग्रेस तालुका अध्यक्ष मुखेड यांच्या परिवारातील स्वप्नील पत्रे यांच्या कनिष्का ॲग्रो सर्व्हिसेसचा भव्य उद्घाटन सोहळा दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र वसंतराव चव्हाण व माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी पत्रे परिवाराच्या वतीने त्यांच्या सत्कार करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्यास राजनजी देशपांडे, उपाध्यक्ष काँग्रेस नांदेड, पंकज चव्हाण, नगरसेवक विठ्ठलराव पाटील कोळूनकर कोळनूरकर, संचालक विठ्ठलराव पाटील गंगनबीडकर, कृषी उद्योजक हनुमंत वाडीकर, सावळे पाटील, शिवाजी पाटील जाधव कृष्णूरकर, संभाजी पाटील उंदरीकर, रमेश पाटील आमनार, अण्णासाहेब जहिरे, हनुमंतराव पाटील कोहिनूरकर, विलास पाटील इमडे, दिलीप पाटील बाजगिरे, अशोकराव वाघमारे, गंगाधर पाटील माजरेकर, उज्ज्वलाताई पत्रे, राजकुमार निळकंठ पाटील कोहिनूरकर असं अनेक मान्यवर उपस्थित होते.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.